मागच्या बऱ्याच दिवसांपासून आज उद्या करत रखडलेल्या राज्यातील महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर मंगळवारी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शिक्कामोर्तब झालं. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत काँग्रेस, ठाकरे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी आपल्यामधील जागा वाटपाचा तिढा सुटल्याचे जाहीर केले. त्यानुसार ठाकरे गटाला एकवीस, काँग्रेसला सतरा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला दहा जागा आल्या आहेत. मात्र बड्या नेत्यांनी तिढा सुटल्याचं जाहीर केलं असलं तरी प्रत्यक्षात त्यातून अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. जागा वाटपात सांगलीची जागा ठाकरे गटाकडे गेल्याने तेथील काँग्रेसमध्ये असंतोषाचा स्फोट झाला आहे. भिवंडीमध्येही तीच परिस्थिती आहे. मुंबईतही काँग्रेसला मिळालेल्या जागांवरून नाराजी आहे. त्यामुळे पक्षाचं दिल्लीतील नेतृत्व ठाकरेंच्या बाजूने ठामपणे उभं राहिलेलं असलं तरी स्थानिक पातळीवर काँग्रेसमध्ये उद्भवलेल्या नाराजीचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो अशी शंका उपस्थित केली जात आहे. त्या पार्श्वभूमीवर जागा वाटपावरून निर्माण झालेल्या तिढ्यातून सुरू झालेल्या नाराजीचा महाविकास आघाडीवर काय परिणाम होऊ शकतो त्याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला विषयच भारी आहे. दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात नाट्यमय घडामोडी घडल्या होत्या. त्यामधून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचा समावेश असलेली एक अजब आघाडी आकारास आली होती. तसेच या तिघांनीही सरकार स्थापन करून ते व्यवस्थित चालवण्याच्या दृष्टीने पावलेही टाकली होती. ही आघाडी जेव्हा आकारास येत होती तेव्हा अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं होतं, कारण तोपर्यंत कट्टर हिंदुत्ववादी असलेल्या शिवसेनेसोबत प्रखर सेक्युलर असलेला काँग्रेस पक्ष जाईल असं कुणाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. मात्र भाजपा नको या मुद्द्यावर दोन्ही पक्षांमधील मतभेदांचे तडे सांधले गेले. पुढे मोदींना विरोध या एका मुद्द्यामुळे हे पक्ष एकत्र राहिले. दरम्यान देशात भाजपा आणि मोदींविरोधात सर्वात प्रखर भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतल्याने काँग्रेसला ठाकरे उपयुक्त वाटू लागले. त्यात पक्षफुटीनंतर ठाकरेंच्या बाजूने सहानुभूतीची लाट वाहू लागल्याने निवडणुकांमध्ये त्याचा आपल्याला फायदा होईल असा अंदाज वाटू लागल्याने काँग्रेसच्या दिल्लीस्थित नेतृत्वाकडून उद्धव ठाकरे यांना सांभाळून घेण्याचं धोरण अवलंबलं गेलं. ही बाब उद्धव ठाकरे यांनी पुरेपूर जाणली. त्यामधूनच त्यांनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात अधिकाधिक जागा आपल्याकडे खेचून घेतल्या. त्या दरम्यान सांगली, मुंबई दक्षिण मध्य अशा काही काँग्रेसच्या पारंपरिक जागाही ठाकरेंनी खेचल्याने काँग्रेसमध्ये धुसफूस सुरू झाली आहे. तसेच यामधून महाविकास आघाडीतील काही नेत्यांची राजकीय कारकीर्द पणाला लागली आहे. आता सांगलीचा विचार करायचा तर हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या मोदी लाटेतील दोन निवडणुकांचा अपवाद वगळता येथे कायम काँग्रेस आणि माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या कुटुंबाचं वर्चस्व राहिलेलं आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी सांगलीमधून वसंतदादांचे नातू vishal patil हे मोर्चेबांधणी करत होते.
येथील विद्यमान भाजपा खासदाराविरोधात असलेली नाराजी आणि महाविकास आघाडीचं संघटन यामुळे येथून आपण उमेदवारी मिळवून सहज जिंकू असा त्यांचा अंदाज होता. मात्र यावेळी महाविकास आघाडीतील सहकारी असलेल्या उद्धव ठाकरेंनी येथे chandrahar patil यांना पक्षात घेत परस्पर उमेदवारी जाहीर करून टाकली. त्यामुळे vishal patil यांच्यासह काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना धक्का बसला होता. तसेच दिल्लीतील पक्षश्रेष्ठींनीही ठाकरेंचीच बाजू घेतल्याने या मंडळींची कोंडी झाली आहे. अशा परिस्थितीत आता राजकीय कारकिर्दीबाबतच प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याने vishal patil पुढे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. vishal patil यांची एकंदरीत राजकीय विचारसरणी पाहता ते भाजपात जाण्याची शक्यता सध्या तरी कमी दिसत आहे. मात्र सद्यस्थितीत स्वतःचं राजकीय अस्तित्व आणि जनाधार दाखवून देण्यासाठी त्यांच्यासमोर निवडणुकीत उतरण्यावाचून कुठला पर्याय उरलेला नाही. आता त्यामध्ये ते कितपत यशस्वी ठरतात हे येणारा काळच दाखवून देणार आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उद्भवलेल्या मतभेदांमुळे अडचणीत आलेला आणखी एक नेता म्हणजे विश्वजित कदम. sangli loksabha मतदारसंघाचा तिढा वाढल्यापासून विश्वजित कदम यांनी या जागेसाठी आग्रही भूमिका घेतली होती. त्यासाठी त्यांनी काँग्रेसच्या राज्यापासून दिल्लीपर्यंतच्या नेत्यांकडे धाव घेतानाच ठाकरे गटाशीही दोन हात करण्यात मागे पुढे पाहिलं नाही. त्यामधूनच संजय राऊत यांनी विश्वजित कदम यांचे हेलिकॉप्टर गुजरातच्या दिशेने भरकटू नये असा टोला लगावला होता. त्यामधून विश्वजित कदम हे भाजपाच्या दिशेने जाऊ शकतात असं संजय राऊत यांना सूचित करायचं होतं. त्यामुळे संतापलेल्या कदमांनीही राऊतांवर पलटवार केला. मात्र सद्यस्थितीत सांगलीच्या जागेवरून ठाकरे गटाची सरशी झाली आहे. त्यामुळे विश्वजित कदम यांनाही काहीतरी ठाम भूमिका घ्यावी लागणार आहे. त्यात vishal patil यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतल्यास त्याला विश्वजित कदम पाठिंबा देऊ शकतात. विश्वजित कदम ज्या पलूस कडेगाव मतदारसंघातील आमदार आहेत तिथे त्यांचा चांगला जनाधार आहे. त्याचा फायदा vishal patil यांनाही होऊ शकतो. मात्र असे केल्यास विश्वजित कदम यांनाही पक्षशिस्त मोडल्याचा आरोप होऊन कारवाईला सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे सद्यस्थितीत विश्वजित कदम यांनाही प्रत्येक पाऊल सावधपणे टाकावे लागणार आहे. बाकी विश्वजित कदम यांच्यासारखा उत्तम जनाधार असलेला नेता आपल्या दिशेने आल्यास भाजपा त्याला सोडण्याची शक्यता कमी आहे. एकीकडे काँग्रेसचा सांगली हा पारंपरिक मतदारसंघ ठाकरे गटाने हिसकावला असताना दुसरीकडे भिवंडी हा काँग्रेसचा आणखी एक पारंपरिक मतदारसंघ sharad pawar गटाने वाटाघाटींच्या माध्यमातून पळवला आहे. भिवंडी मतदारसंघात sharad pawar यांनी सुरेश म्हात्रे उर्फ बायामामा यांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ असल्याने माजी खासदार सुरेश तावरे तसेच दयानंद चोरघे आदी मंडळी येथून लढण्यास इच्छुक होती. मात्र त्यांची निराशा झाली आहे. भिवंडी मतदारसंघ गेल्याने आता काँग्रेसकडे सिंधुदुर्ग ते पालघर या कोकण पट्ट्यातील एकही मतदारसंघ उरलेला नाही. त्यामुळे काँग्रेसमध्ये संतापाचं वातावरण आहे. तर काँग्रेसचे येथील नेते असलेले दयानंद चोरघे हे अपक्ष लढण्याची तयारी करत असल्याचीही चर्चा आहे.
आता चोरघे यांनी बंडखोरी केल्यास भिवंडीमध्येही भाजपाला मोठा धक्का बसू शकतो. एकेकाळी मुंबईमध्ये काँग्रेसचं निर्विवाद वर्चस्व होतं. अगदी दोन हजार नऊ मध्ये झालेल्या निवडणुकीमध्येही काँग्रेसने मुंबईतील सहा पैकी पाच जागा जिंकल्या होत्या. मात्र दोन हजार चौदा नंतर येथील काँग्रेसच्या वर्चस्वाला सुरुंग लागला. यावेळी महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये काँग्रेसच्या वाट्याला मुंबई उत्तर आणि मुंबई उत्तर मध्य असे दोन मतदारसंघ आले आहेत. मात्र या दोन्ही मतदारसंघांमध्ये काँग्रेसकडे लढण्यासाठी उमेदवार नाहीत. तर काँग्रेसच्या मुंबई प्रदेशाध्यक्षा वर्षा गायकवाड ह्या मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघासाठी आग्रही होत्या. मात्र हा मतदारसंघ ठाकरे गटाने आपल्या ताब्यात ठेवण्यात यश मिळवलंय. त्यामुळे मुंबईत जिथे जागा मिळाली आहे तिथे उमेदवार नाही आणि जिथे उमेदवार आहे तिथे जागा नाही अशी परिस्थिती काँग्रेसवर ओढवली आहे. त्याशिवाय मुंबई उत्तर पश्चिमच्या जागेवरून वाद झाल्यानंतर संजय निरुपम यांनी हल्लीच पक्ष सोडलाय. एकंदरीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपामधील वाद मिटला असला तरी या मिटलेल्या वादामधून काँग्रेसमध्ये नव्या वादांचा स्फोट झालेला आहे. हे वाद आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेससाठी आणि एकंदरीत महाविकास आघाडीसाठी अडचणीचे ठरण्याची शक्यता आहे. आता काँग्रेसमधील हे वाद मिटवण्यात पक्षश्रेष्ठींना यश मिळणार का, की या वादामधून बंडखोरीला बळ मिळून निवडणुकीत महाविकास आघाडीचं नुकसान होणार? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. त्याशिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.